नशिबाचा तो निर्णायक आठवडा. मिथुन राशीसाठी हा आठवडा केवळ सामान्य नाही, तर जीवनाचा पूर्ण प्रवाह बदलवणारा ठरणार आहे. अनेक महिन्यांपासून तुम्ही एका निर्णयाची, एका उत्तराची किंवा एखाद्या संधीची वाट पाहत होता. अनेकदा वाटलं की आता काहीच होणार नाही. नशिबाने दरवेळी एक पाऊल मागे ओढलं. पण आता ग्रहस्थिती अशा अवस्थेत आली आहे की एक फोन कॉल, एक ईमेल, एक बातमी या तीन गोष्टींपैकी एक तुमचं संपूर्ण आयुष्य उलथवून टाकू शकते. शुक्र, बुध आणि गुरु ग्रहांचा अनुकूल संयोग होत असल्यामुळे भाग्याचे दरवाजे उघडण्याचा काळ सुरू झाला आहे. मिथुन राशीचा अधिपती बुध या काळात संवाद, बातम्या आणि संपर्कामधून नशिबाचे दार उघडतो. म्हणूनच एक फोन कॉल हा शब्द येथे योगायोग नाही, तो तुमच्या भवितव्याचा संदेश घेऊन येणार आहे. नंबर 1 आहे, नशिबाचा दरवाजा उघडणार. नियतीच्या नकाशातील ठरलेला क्षण. या आठवड्यात तुम्हाला येणारा एक फोन कॉल हा फक्त संवाद नसेल, तो नियतीच्या नकाशावर आधीच लिहिलेला संदेश असेल. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्याची वाट पाहत होता ती संधी, तो माणूस किंवा ती कंपनी अचानक तुमच्याशी संपर्क साधेल. बुध तुमचा अधिपती ग्रह असल्यामुळे तो नेहमी संवादातून परिवर्तन घडवतो. हा कॉल एखाद्या जुनी ओळखीतून, जुन्या संस्थेतून किंवा अगदी परदेशातूनही येऊ शकतो. काहींसाठी हा कॉल म्हणजे करिअरमध्ये मोठा टर्निंग पॉईंट, तर काहींसाठी जीवनातील नवीन नात्याची सुरुवात असेल. विशेष म्हणजे हा कॉल येतो तेव्हा तुम्हाला आतून एक दैवी शांती आणि खात्री जाणवेल की हेच ते. नंबर 2 आहे, एका बातमीमुळे सगळं बदलणार. जुने दरवाजे बंद आणि नवे दरवाजे उघडणार. या आठवड्यात काही मिथुन राशीच्या लोकांना एखाद्या माध्यमातून, ईमेल्सद्वारे किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून एक बातमी मिळेल. ती बातमी इतकी प्रभावशाली असेल की तुमचा संपूर्ण दृष्टिकोन बदलून जाईल. उदाहरणार्थ, एखादी जुनी अडकलेली फाईल्स मंजूर होणे, स्पर्धा परीक्षेचा निकाल लागणे किंवा एखाद्या प्रोजेक्टला हिरवा कंदील मिळणे. ही बातमी ज्याची वाट पाहत होता त्या गोष्टी पूर्तता करेल. गुरुग्रह बुधाशी शुभदृष्टी ठेवत असल्यामुळे दीर्घ प्रतीक्षेनंतरचा विजय हा या काळाचा मुख्य विषय आहे. नंबर 3 आहे, आर्थिक क्षेत्रात मोठी उलथापालथ. थकलेल्या प्रयत्नांना मिळणार योग्य फळ. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा पुनरुज्जीवनाचा काळ आहे. काही काळापासून ज्यांना पैशांची तंगी, कर्ज किंवा गुंतवणुकीचे अडथळे होते त्यांच्यासाठी आता सकारात्मक प्रवाह सुरू होणार आहे. गुरु आणि शुक्र यांचा संयोग धनभावाला बळकटी देतो. जुनी गुंतवणूक अचानक वाढेल, एखादा थकलेला व्यवहार पूर्ण होईल किंवा अडकलेला पैसा परत मिळेल. व्यावसायिक मिथुन राशीसाठी हे आठवडे टर्निंग पॉईंट असतील. नवीन ग्राहक, भागीदारी किंवा बाहेरील मार्केटमधून मिळणारे प्रस्ताव लाभदायक ठरतील. नंबर 4 आहे, जुने तणाव मिटणार आणि नवे नातं जुळणार. भावनिक पुनर्जन्माचा काळ. शुक्र आणि चंद्र एकत्र आल्याने प्रेम, संवाद आणि सुसंवाद या तिन्ही गोष्टींमध्ये गोडवा येईल. मागील काही काळात ज्याच्याशी दुरावा आला होता त्याच व्यक्तीकडून आता संपर्क येऊ शकतो. हा संपर्क फक्त भावनिक नसेल, तर तो तुमच्या आत्मविश्वासालाही नवसंजीवनी देईल. काहींसाठी हा काळ प्रेमसंबंध पुन्हा सुरू होण्याचा, तर काहींसाठी नव्या आत्मीयतेचा शोध घेण्याचा असेल. ज्यांनी जुन्या नात्यांमध्ये कटुता अनुभवली होती त्यांना आता कळेल की सर्व काही ब्रह्मदेवाच्या योजनेनुसार घडत आहे.
नंबर 5 आहे कामाच्या ठिकाणी आश्चर्यकारक बदल. प्रयत्नांचं सोनं होणार. कर्मभावातील गुरु आणि बुध यांच्या संयोगामुळे कामाच्या ठिकाणी अचानक घडामोडी होतील. वरिष्ठांकडून स्तुती, बढती, नवीन जबाबदारी किंवा प्रतिष्ठित प्रोजेक्ट हातात मिळू शकतो. काहींसाठी जुना नोकरीचा कंटाळा संपेल आणि नवीन दिशेचा विचार सुरू होईल. या काळात तुम्ही घेतलेले निर्णय दीर्घकालीन लाभ देणारे असतील. म्हणूनच येणाऱ्या संधीला घाबरू नका. जी गोष्ट आज अवघड वाटते तीच उद्या तुमच्या प्रतिष्ठेचा पाया ठरेल. नंबर 6 आहे आरोग्याच्या दृष्टीने आराम आणि संतुलन. मन स्थिर होण्याचा काळ. गेल्या काही आठवड्यांपासून मानसिक थकवा, निद्रानाश किंवा डोकेदुखीमुळे तुम्ही अस्वस्थ होता. आता चंद्राची स्थिती स्थिर होत असल्याने मन शांत होईल. नव्या बातम्या, सकारात्मक संपर्क आणि वातावरणातील आशावाद यामुळे शरीरही हलकं वाटेल. ज्यांना जुन्या आजारांमुळे त्रास होत होता त्यांना योग्य उपचार मिळतील किंवा त्यांच्या आरोग्यात सुधारणा दिसेल. मनाचा भार उतरल्यावर शरीर आपोआप बरं होऊ लागते, हेच तुम्हाला या आठवड्यात जाणवेल. नंबर 7 आहे कौटुंबिक आयुष्यात समाधान आणि समरसता. घरात आनंदाची लहर. या काळात घरात एखादी आनंदाची बातमी येईल. ती मुलांच्या यशाशी, भावंडाच्या करिअरशी किंवा घरातील आर्थिक स्थैर्याशी संबंधित असेल. पूर्वी झालेल्या गैरसमजांना या आठवड्यात पूर्णविराम मिळेल. एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीकडून मिळणारे आशीर्वाद तुमच्यासाठी अमूल्य ठरतील. तुमचं व्यक्तिमत्व आता कुटुंबात निर्णायक आणि समजूतदार म्हणून उभं राहील. तुमच्या सल्ल्याने घरातले निर्णय घेतले जातील. हा तुमच्या प्रगल्भतेचा काळ आहे. नंबर 8 आहे भाग्याच्या रेषा पुन्हा लिहिल्या जाणार. जुन्या अडथळ्यांवर विजय. मिथुन राशीसाठी हा काळ म्हणजे नशिबाचा पुनर्लेखनाचा काळ आहे. बुध आणि गुरु यांच्या शुभदृष्टीने तुम्ही आत्तापर्यंत गाठू न शकलेली गोष्ट आता सहजतेने साध्य करू शकता. जर तुम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत असूनही यश मिळत नव्हते तर या आठवड्यात तुमच्या मार्गावर अडथळे हटतील. नोकरी, परीक्षा, स्पर्धा किंवा व्यवसाय, प्रत्येक क्षेत्रात तुमचं नशीब तुमच्या बाजूने फिरत आहे. हेच ते दिवस आहेत जे तुमच्या भविष्यातील दशक ठरतील. नंबर 9 आहे अचानक प्रवासाचे योग. नियतीने ठरवलेला बदल. या आठवड्यात अचानक प्रवासाचे योग निर्माण होऊ शकतात. तो प्रवास कामासाठी, लग्नासाठी, नातेसंबंधासाठी किंवा एखाद्या निमंत्रणासाठी असू शकतो. पण लक्षात ठेवा, हा प्रवास केवळ स्थळ बदल नव्हे, तो जीवन बदलाचा संदेश घेऊन येईल. या प्रवासात तुम्हाला भेटणारी व्यक्ती, घडणारा प्रसंग किंवा मिळणारा निर्णय भविष्यातील मोठ्या बदलाचा पाया ठरेल. म्हणून प्रवासाची प्रत्येक क्षण सावध आणि जागरूकतेने अनुभवा. ब्रह्मदेव कदाचित त्यातून तुम्हाला नवीन मार्ग दाखवतील. नंबर 10 आहे दैवी संकेत आणि ब्रह्मदेवाची कृपा. नियतीचा खरा अर्थ उलगडणार. या आठवड्यात काही योगायोग इतके नेमकेपणे घडतील की तुम्हाला जाणवेल हे सर्व आधीच ठरलेलं होतं. ज्यावेळी तुम्ही निराश होता त्याचवेळी एखादी बातमी येईल. ज्यावेळी तुम्ही हार मानण्याचा विचार करता त्याच क्षणी एखादं उत्तर मिळेल. हे सर्व दैवी वेळेचे संकेत आहेत. ब्रह्मदेव आता तुमचं कर्म फळवून देणार आहेत. स्वप्नांमधील संदेश, अंकाचे पुनरावर्तन किंवा कोणीतरी अनोळखी व्यक्तीकडून मिळणारा सल्ला, हे सर्व ब्रह्मदेवाचे माध्यम असतील. तो क्षण अगदी जवळ आहे. मिथुन राशीसाठी हा आठवडा म्हणजे जीवनातील नवा अध्याय सुरू होण्याचा काळ आहे.
ज्याची तुम्ही वाट पाहत होता ती व्यक्ती, ती बातमी, ती संधी आता जवळ आली आहे. एका फोन कॉलने, एका वाक्याने किंवा एका दस्तऐवजाने तुमचं संपूर्ण भविष्य बदलू शकतं. ग्रहांची स्थिती सांगते की ही उलथापालथ सकारात्मक असेल, कारण तुम्ही जे काही सहन केलंय त्याचं बक्षीस आता मिळणार आहे. फक्त संयम, विश्वास आणि जागरूकता ठेवा. काही क्षण शांत राहा आणि ब्रह्मदेवाचा संकेत ऐका. तुमचं भविष्य बदलणार आहे आणि ते तुम्हाला थांबवणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.